महाराष्ट्र शासनाने आता साठ वर्षांपुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना आणली आहे. ज्येष्ठांसाठी मोफत मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना ही पूर्णपणे मोफत आहे. यासाठी साठ वर्षे पूर्ण असणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण आयुक्तालय, सामाजिक न्याय समाज कल्याण विभागाची ही ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना आहे. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण आयुक्तालय, सामाजिक न्याय समाज कल्याण विभाग आणि सोलापुरातील रुद्रसेना यात्रा परिवाराच्या विद्यमाने वयाची साठ वर्षे पूर्ण झालेल्या ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेच्या माध्यमातून नऊ दिवसीय प्रथम ज्योतिर्लिंग सोरटी सोमनाथ द्वारकाधाम गिरनार यात्रा दर्शन घडवण्यात येणार आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग सौराष्ट्र सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन, चार मुख्य धामातील एक धाम द्वारकाधाम भालका तीर्थ, गोपी तलाव भेट द्वारका, नागेश्वर ज्योतिर्लिंग पृथ्वीवरील भूमीचे शेवटचे ठिकाण, गोमती नदी आणि समुद्र संगम, कृष्ण देहोत्सर्ग, त्रिवेणी संगम, पांडव गुफा, गिरनार दत्तचरण पादुका असे सर्व पावन पुण्य मोक्षदायक आध्यात्मिक धार्मिक तीर्थ नऊ दिवसीय यात्रा आयोजित करण्यात आली आहे. यासाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. नाव नोंदणीची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. नाव नोंदणी रुद्रसेना यात्रा परिवाराच्या रूपा स्वामी पंच्याण्णव शून्य एकोणचाळीस बारा तीनशे नव्याण्णव आणि सिद्धू कुंभार नव्वद नऊशे चौसष्ट दोनशे त्रेसष्ट पंचेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.